दिवाळीच्या मंगलमय वातावरणात स्वरांचा सोहळा रंगला तो कर्जत दहिवली येथील युनिमॉन्ट ऑरम सोसायटीत. दिवाळी संध्या गीत सप्तसूर एक स्वरांगिनी या संगीत मैफिलीनं रसिकांना सुरेल अनुभव दिला. कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेश पूजनानं करण्यात आली. त्यानंतर गायक तेजस महाडिक आणि गायिका मीनल लोभी यांनी एकापेक्षा एक सुरेल गीतं सादर केली. रसिकांनी प्रत्येक गाण्यानंतर टाळ्यांचा कडकडाट करत कलाकारांना दाद दिली. या कार्यक्रमाचा पुढाकार अजय दिघे यांनी घेतला, तर प्रमुख पाहुणे म्हणून कर्जत नगरपालिकेचे माजी नगरसेवक संकेत भासे उपस्थित होते. सोसायटीतील ज्येष्ठ नागरिक सावंत यांनी भासे यांचे आभार मानले, तर विजय चौरे यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. या कार्यक्रमात महिला आणि रहिवासी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
कर्जत शहरामध्ये अनेक ठिकाणी आम्ही विविध कार्यक्रम करत असतो. अशाच पद्धतीचा कार्यक्रम माझा सहकारी मित्र, माझा जिवलग मित्र अजय दिघे याच्या माध्यमातून आज युनिमॉनमध्ये होत आहे. अतिशय मनस्वी आनंद होतो की आपण आपल्या दैनंदिन दैनंदिन वाटचालीमध्ये, दिनचर्येमध्ये आपण प्रत्येकजण प्रत्येक ठिकाणी बिझी असतो आणि ते करत असताना दिवाळीमध्ये आपण आपल्या घरी आल्यानंतर आपल्या कुटुंबासोबत, आपल्या सहकाऱ्यांसोबत, आपल्या सोसायटीमध्ये अशा पद्धतीचा कार्यक्रम आयोजित करून एक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये दिवाळी साजरी करण्याचा हा जो काही मानस आहे हा अतिशय कौतुकास्पद आहे. मी सर्व युनिमॉनच्या सदस्यांचे या ठिकाणी कौतुक करेल की आपण अशा पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करा. आम्ही नेहमीच या ठिकाणी सहकार्य करू. विकासाची भूमिका ही आमची नेहमीच आहे. मागच्या पाच वर्षामध्ये कर्जत शहरामध्ये अनेक प्रकारचा विकास करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे. यापुढे देखील टप्पा दोनमध्ये म्हणजे आम्ही आपले आमदार साहेब महेंद्र थोरवे साहेब दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर अनेक नवीन विजन घेऊन आम्ही या कर्जत नगरपालिकेमध्ये, या कर्जत तालुक्यामध्ये काम करतोय. या ठिकाणी असलेले माझ्यासमोर बसलेले सर्व सोसायटीतील सदस्य काही नवीन आहेत, काही जुने आहेत, काही लोकांना कर्जत शहराच्या, कर्जत तालुक्याच्या बाबतीमध्ये माहीत आहे. परंतु कर्जत हा एक चांगला ग्रीन बेल्ट एरिया आहे. कर्जतमधील हे सर्वसामान्य नागरिक अतिशय गुणागोविंदाने या कर्जतमध्ये राहतात. अतिशय सुखसुविधा आणि चांगल्या पद्धतीने हे लोक या ठिकाणी नांदतात. आपणही सुद्धा आपलं सर्वांचं या युनिमॉन सोसायटीमध्ये, या दहिवली परिसरामध्ये आणि या कर्जत शहरामध्ये मी आपलं नगरसेवक म्हणून आणि आपला एक सहकारी म्हणून या ठिकाणी मी स्वागत करतो.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.